मित्रांनो, आता कलम 43मधील शेवटचे उपकलम 5 पाहणार आहोत. तर मित्रांनो, एखादी महिला आरोपी जर असेल आणि अशा महिला आरोपीस अटक करायची असेल आणि त्यावेळेस जर अंधार झालेला असेल, सूर्य मावळलेला असेल, सनसेट झालेला असेल, तर त्या कायद्याप्रमाणे असं सांगितलेलं आहे की बिफोर सनराईज आणि आफ्टर सनसेट, म्हणजे की दिवस मावळल्यानंतर म्हणजे अंधार पडल्यानंतर तसेच सूर्य उगवेपर्यंत अशा महिला आरोपीला अटक केली जाणार नाही. म्हणजेच की रात्र झाल्यानंतर सकाळ होईपर्यंत त्या महिला आरोपीला अटक करण्याचे अधिकार नाहीत. परंतु उपकलम 5मध्ये सांगितलेलं आहे, विशिष्ट अपवादात्मक परिस्थिती वगळता जर अशा महिला आरोपीला जर अटक करणं आवश्यकच आहे असं वाटत असेल तर अशा वेळेस कलम 43 उपकलम 5मध्ये त्याच्यात तरतूद तशी दिलेली आहे की त्यावेळेस संबंधित महिला पोलीस अधिकाऱ्यांनी ती महिला आरोपी ज्या क्षेत्रामध्ये राहते त्या क्षेत्रातील, ज्या अधिकार क्षेत्रातील जे कोण न्यायाधीश आहेत, म्हणजे जे कोणतं कोर्ट आहे त्या कोर्टाकडे रिटर्न म्हणजे की लेखी अहवाल सादर करायचा आहे व त्या महिलेला अटक करणे का आवश्यक आहे याबाबतचा अहवाल सादर करून प्रायर परमिशन घेऊन म्हणजे की पूर्व परवानगी घेऊन अशा महिलेस जरी रात्र असेल किंवा सकाळ झालेली नसेल तरीसुद्धा पोलीस अशा अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशा महिला आरोपीसुद्धा अटक करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण BNSSचे कलम 43.